चिकलठाणा येथील छत्रपती संभाजीनगर विमानतळ विस्तारीकरणाचं काम वेळेत मार्गी लावण्यासाठी भूसंपादनाचा कालबद्ध कार्यक्रम राबवावा असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बैठकीत दिले.
विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. खासदार डॉक्टर भागवत कराड, अप्पर जिल्हाधिकारी M A D C Tejusingh Pawar, उपजिल्हाधिकारी भूसंपादन समन्वय प्रभोदय मुळे, विशेष भूसंपादन अधिकारी विश्वनाथ दहे आदी यावेळी उपस्थित होते. सिडको प्रशासक जी आर सरोटे हे देखील यावेळी उपस्थित होते. बैठकीत चर्चा करण्यात आली की विमानतळ विस्तारीकरणाच्या अनुषंगाने रेल्वे अंडरपासची आवश्यकता नाही असं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. विस्तारीकरणाच्या अनुषंगानं महापालिकेतर्फे पंधरा मीटर रस्त्याच्या भूसंपादनाची कारवाई करण्यात यावी. भूसंपादनाची कारवाई maharashtra शासनाने करावी व भूसंपादन अधिकारी विशेष घटक यांनी निधी मागणीचा प्रस्ताव द्यावा. प्रस्तावित भूसंपादन क्षेत्रात येणाऱ्या सिडकोची घरे व अन्य मालमत्ता संदर्भात शासकीय नियमानुसार कारवाई व्हावी. संपादन संस्थेने भूसंपादनासाठी शासन निर्णयानुसार आवश्यक निधी उपलब्ध करून द्यावा असे बैठकीत ठरवण्यात आलं. Bureau report, A I news, Sambhajinagar.